Prakash Ambedkar यांचा शरद पवारांवर पुन्हा हल्लाबोल. पवार खोटं बोलतात, वराती मागून घोडं असं खोचक टोले देखील यावेळेस लगावले. vanchit bahujan aaghadi चे नेते Prakash Ambedkar यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष Sharad Pawar यांच्यावर पुन्हा एकदा जोरदार टीकास्त्र सोडले आहे. Sharad Pawar यांचं नेहमीच वराती मागून घोडं असतं असा खोचक टोला देखील आंबेडकर यांनी पवारांना लगावला आहे. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी तुम्ही जर N G T V Marathi news चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Prakash Ambedkar यांनी Sharad Pawar यांच्या वक्तव्यावर तीव्र आक्षेप घेतला. Sharad Pawar यांचं खोटं बोलणं आणि राजकीय डावपेचामुळे महाराष्ट्राच्या जनतेची दिशाभूल होत आहे. त्यांचं माणसं भेटायला आली होती हे वक्तव्य म्हणजे निव्वळ ढोंग आहे असं आंबेडकर यांनी ठणकावून सांगितलं. ते पुढे म्हणाले, पवार यांचं नेहमीच असं असतं, वराती मागून घोडं, आधी डाव खेळायचा आणि मग वेगळंच बोलायचं. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच निष्पक्ष बातम्या पाहण्यासाठी N G T V Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
Sharad Pawar असं म्हणतात की आम्ही राहुल गांधींना भेटायला गेलो आणि त्यांना नावं विचारली त्यावेळेस ते म्हणतात आम्हाला आठवत नाही. किती खोटं बोलावं याला तरी असणारी एक सीमा आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. राहुल गांधी हे असणारे विरोधी पक्षाचे नेते आहेत. कोण येतं आणि जातं त्याची असणारी सगळी नोंद त्या ठिकाणी ठेवल्या जाते. तो जे दोन जण घेऊन गेले असं जे म्हणतात आहेत त्यांची पूर्ण एंट्री राहुल गांधीच्या घरी जे इंटेलिजन्स बसतात, रेकॉर्ड घेऊन बसतात, त्यांच्याकडे पूर्णपणे आहे. तेव्हा ती एक्स्ट्रॅक्ट तुम्ही ज्या दिवशी गेला त्या दिवसाचं रजिस्टर म्हटलं, शरद पवारांबरोबर दोन माणसं कोण होती ती नावं येतात, ती नावं तुम्ही जाहीर करू शकता. त्याच्यामुळे असणारं सामान्य माणसाला तुम्ही फसवू शकता, पण जे राजकीय कार्यकर्ते जे आहेत त्यांना तुम्ही फसवू शकत नाही, अशी असणारी परिस्थिती आहे.
हा दावा खोटा आहे असं म्हणता येईल?
मी खोटा म्हणणार नाही. मॅन्युप्युलेशन होतं का, तर मी दोन हजार चार पासून असणारं बोंबलतोय की हे मॅन्युप्युलेट होतंय.